I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. खुशबू ठाकरेला न्याय कधी मिळणार? पेण तालुक्यामधून सहा तारखेला मोठ्या प्रमाणात तहसीलदार पेण यांच्या दालनात आंदोलन होणार.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
महाराष्ट्र शासनाच्या कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र अभियान अंतर्गत कुष्ठरोगावरील चुकीच्या उपचारामुळे व आरोग्य विभागाच्या हलगर्जीपणामुळे वरवणे आदिवासी आश्रमशाळेतील इयत्ता चौथीमध्ये शिकत असलेल्या खुशबू नामदेव ठाकरे, राहणार तांबडी आदिवासी वाडी, हिचा उपचारादरम्यान बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला असून सदर मृत्यूच्या तीन महिन्यानंतरही जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी यांचा चौकशी अहवाल पोलिसांना प्राप्त झाला नाही. खुशबूचा क्लिनिकल एनालाइज रिपोर्टही न आल्याने पोलीस प्रशासनाने व प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही व खुशबू हिच्या मृत्यूस जबाबदार असलेल्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. तर चला जाणून घेऊया आपले रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड यांच्याकडून आजचा स्पेशल रिपोर्ट.
आज आपण वरवणे आश्रमशाळा या ठिकाणी आहोत. हीच ती आश्रमशाळा आहे ज्या ठिकाणी खुशबू नामदेव ठाकरे ही मुलगी ह्या शाळेमध्ये चौथीला शिकत होती. नऊ वर्षाची मुलगी, तिचं मृत्यू झालेला आहे. परंतु ह्या मृत्यूमागचं जे कारण आहे ते अजूनपर्यंत उ- उघडकीस आलेलं नाही आहे. इथं इथले जे प्राध्यापक जे होते, मुख्याधिकारी, त्यांना निलंबित निलंबित केलं जातं आहे. अधीक्षक बाई होत्या त्यांना निलंबित केलं जातं आहे. परंतु या ज्या आरोग्य खात्याचे जे अधिकारी आहेत, डॉक्टर्स आहेत, ज्यांनी ह्या गोळ्या चालू केल्या त्यांच्यावर मात्र कारवाई केली जात नाही आहे. इथले जे प्रकल्प अधिकारी जे आहेत, अ, आत्माराम धाबे, ह्या अधिकाऱ्यांनी सुद्धा चौकशी केली नाही आहे. जिल्हा चिकित्सालय ज्यांचा जो रिपोर्ट आहे तोही रिपोर्ट अजूनपर्यंत आलेला नाही. दोन महिने उलटून गेलेले आहेत ह्या मुलीच्या मृत्यू झालेल्या कारणाला. अजूनपर्यंत हे शासकीय अधिकारी जे आहेत, प्रत्येकाची सावरासावर चालू चालू केलेली आहे यांनी, अजूनपर्यंत त्या मुलीला न्याय मिळाला नाही. आदिवासी समाजाला माझं एकच म्हणणं आहे, आज आदिवासी समाज हा का डोळे मिटून बसला आहे, जेणेकरून ह्या मुलीला न्याय मिळेल असा. प्रत्येक ठिकाणी असंच चाललं आहे. मग आदिवासी हे म- माणसं नाहीत का? यांचं जीवन नाही का? का ह्या मुलीला खुशबू नामदेव ठाकरे हिला न्याय मिळत नाही अजूनपर्यंत? माझं आदिवासी समाजानं बऱ्याचशा संघटना आहेत, या संघटना जर एकत्र आल्या, रस्त्यावर जर उतरला तर कदाचित या खुशबू नामदेव ठाकरे या मुलीला न्याय मिळेल. या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे, जेणेकरून ज्या गोळ्या तिला कुष्ठरोगी ठरवून ज्या चालू केल्या त्या गोळ्या कोणी चालू केल्या मेन त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. जे प्रकल्प अधिकारी आहेत हे अधिकारी का उत्तरं देत नाहीत? का ह्या खुशबू नामदेव ठाकरे हिला न्याय मिळवून देत नाहीत? कारण यांच्यामध्ये कुठंतरी आता सावरासारवी चालू आहे. एका मुख्याध्यापक त्याला ह्याच्यातलं काहीच माहिती नाही, कधी गोळ्या चालू झाल्या, कधी हे प्रकरण चालू झालं यांना माहिती नसताना सुद्धा त्या मुख्याध्यापकाला निलंबित केलं जात आहे. हीच ती आश्रमशाळा आहे. याच्यावर अजूनपर्यंत कोण का आवाज उठवत नाही? माझा सर्व दादा, काय आव्हान करणार आहात तुम्ही आज?
अ, खुशबू नामदेव ठाकरे ह्या चिमुरडीचं कुष्ठरोगी नसताना सुद्धा तिला कुष्ठरोगी ठरवलं प्रशासनाने आणि तिचा नाहक बळी गेलेला आहे. बरं, ह्याच्यासाठी जबाबदार असलेले आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी असतील किंवा अ, जे कुसुम योजनेअंतर्गत ज्या अ, डॉक्टरची टीम होती, आदिवासी विकास प्रकल्पाने त्यांच्या अ, कर्मचाऱ्यांवर कारवाई केली, परंतु आजही ज्या डॉक्टरांनी चुकीची ट्रीटमेंट दिली ते डॉक्टर आजही मोकळे आहेत आणि ह्यावर शासन कोणत्याच प्रकारचे ॲक्शन घ्यायला तयार नाही आहे. त्यामुळे येत्या सहा मे दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पेण तहसील कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत आणि ह्या मोर्चामध्ये समाजातील सर्व घटकांनी, आदिवासी बांधवांनी, सगळ्यांनी अ, सहभागी व्हायचं आहे आणि ह्या आदिवासी जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी मी सगळ्या अ, स- सामाजिक संघटना, संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांना आवाहन करत आहे.
ताई, सहा तारखेला आंदोलन तुम्ही तहसीलदारांच्या यांच्या दालनामध्ये आणणार आहात, काय सांगाल?
अ, सहा तारखेचा मोर्चा हा ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून होणार आहे आणि अ, गेले तीन महिने सातत्याने पत्रव्यवहाराच्या माध्यमातून, सामाजिक अ, माध्यमं जी आहेत, मीडिया असेल त्यांच्या माध्यमातून सुद्धा सातत्याने याचा पाठपुरावा सुरू आहे. तीन महिन्यामध्ये काय झालं तर काहीच झालेलं नाहीये. अजूनपर्यंत जिल्हा शल्यचिकित्सक यांचा चौकशी अहवाल पोलिसांना मिळालेला नाहीये. जिल्हा आरोग्य अधिकारी यांचा चौकशी अहवाल अ, पोलिसांना मिळालेला नाहीये. क्लिनिकल अनालाइज रिपोर्ट पोलिसांना मिळालेला नाहीये. त्याच्यामुळे ह्या प्रकरणी अ, वैद्यकीय अधिकाऱ्यांवर जी कारवाई केली पाहिजे त्याचं कोणतंही डॉक्युमेंट किंवा चौकशी अहवाल पोलीस विभागाला न मिळाल्यामुळे त्यांचं काम तिथेच थांबलेलं आहे. एकूणच काय तर हा अहवाल आल्यानंतर सुद्धा हा कुणाला वाचवणारा असेल, दोषी ठरवणारा असेल, हा सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. किंवा तातडीनं जेव्हा येतात गोष्टी समोर तेव्हा त्याच्यावर विश्वास ठेवणं सोपं जातं. आपल्याला माहिती आहे जसं पुण्यामध्ये पॉश कार चा जो अपघात झाला, पैसेवाल्या मुलाचं कशा पद्धतीने मेडिकल रिपोर्ट्स बदलण्यात आले, तर मेडिकल रिपोर्ट बदलणं काय कठीण नसतं. तर हा जो वेळ लागतोय, निदान जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक यांनी तरी प्राथमिक चौकशी करून पंधरा दिवसात अहवाल देणं सहज शक्य होतं, तोही अजून दिलेला नाहीये. त्याचबरोबर ह्या प्रकरणाच्या निमित्ताने आश्रमशाळेतल्या मुलांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आरोग्याची जबाबदारी शिक्षकांची की वैद्यकीय आरोग्य विभागाची हे कुठेतरी आता आपल्याला स्पष्ट केलं पाहिजे. एकूणच आश्रमशाळेतील आदिवासी मुलांचा आरोग्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची आता आवश्यकता निर्माण झालेली आहे.
इतकंच नाही तर आदिवासी समाजाला मिळाल्या आरोग्य सुविधा असतील त्यामध्ये सुद्धा खूप हलगर्जीपणा सातत्याने केलेला आपल्याला दिसून येतो. हे सगळं एकमेकाला जोडलेलं आहे. तर ही सगळी धोरणात्मक निर्णयाची सुरुवात आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हा जो आक्रोश दररोज आदिवासी समाजांच्या मनामध्ये आहे तो आक्रोशाला वाट देण्यासाठीचा हा मोर्चा आहे. माझी सर्वांना विनंती आहे की सामाजिक भान असलेल्या सर्व नागरिकांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि हा मोर्चा यशस्वी करावा. धन्यवाद. जय जय.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.